नमस्कार. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकत आलेलो आहोत की आयुर्वेदामध्ये खूप पथ्य आहेत. पण पथ्य नेमकं आयुर्वेदामध्ये आहेत, त्या व्याधीला आहेत की त्या व्यक्तीला आहेत? पथ्य म्हणजे नेमकं काय? तर चरक संहितेमध्ये सूत्रस्थान अध्याय 25मध्ये पथ्य म्हणजे काय याची व्याख्या दिलेली आहे. तर पथ्य म्हणजे काय की पथ्यम पथो अनपेत यच्चोक्तम मनसा प्रियम यच्च अप्रियम अपथ्यम च नियतम तत् लक्षयेत. म्हणजे काय की असा आहार जो सेवन केल्याने किंवा जो खाल्ल्याने आपल्या शरीरातील स्रोतसांना तो अपायकारक ठरत नाही आणि जो मनाला देखील प्रिय आहे, अशा आहाराला आपण पथ्य म्हणतो. पण मनाला प्रिय असणारी प्रत्येकच गोष्ट पथ्य आहे का? नाही. तर चरकांनी दुसऱ्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, मात्रा काल क्रिया भूमी देह दोष गुणांतरम प्राप्य तत्तद्धि दृश्यन्ते ते ते भावस तथा तथा. म्हणजे काय की प्रत्येक व्यक्तीची पथ्य किंवा अपथ्य हे वेगवेगळे असतात. कोणतीही गोष्ट ही पथ्य आहे का हे कशावरून कळतं की मात्रा, काल, देह, देश, भूमी या सगळ्यावरून ती पथ्य आहे की अपथ्य आहे कळतं. पण पथ्य असलेली पण गोष्ट जर प्रमाणात नाही घेतली तर ती अपथ्यच ठरते. जसं की क्षीरम जीवनीया नाम अग्र्यम असं म्हणलं आहे, पण जर आपण दूध हे अतिप्रमाणात घेतलं तर त्यामुळे अतिसार होऊ शकतो. किंवा असं सांगितलेलं आहे की शमीधान्यामध्ये माश हे अहिततम आहेत, पण वातनाशक या कार्यामध्ये माश म्हणजेच उडीद हे उत्तम कार्य करतात. म्हणजे पथ्य किंवा अपथ्य हे मात्रा, काल, देश, भूमी या सगळे फॅक्टर कन्सिडर करून पथ्य किंवा अपथ्य आपण म्हणू शकतो. प्रत्येक पथ्य असलेली गोष्ट ही प्रमाणातच घेतली तर ती पथ्यकर ठरते आणि ती प्रमाणात नाही घेतली तर अपथ्यकर ठरते.